नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. आज भाद्रपद तृतीया हरतालिकेचा दिवस आहे. आज गणेश चतुर्थीच्या आदला दिवस हरतालिकेचा दिवस मानला जातो आणि हे हरतालिकेचं व्रत आज आम्ही वारघडे नगरमध्ये आमच्या वेखंडेताई आहेत यांच्या घरी आज ह्या व्रताची पूजा केली आहे. तेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आज सादरीकरण दिसणार आहे. आणि त्यांनी पूजाविधी एवढ्या सुंदर पद्धतीने मांडलेली आहे, त्या पूजाविधीची माहिती आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. ज्यांच्याकडे आपण ह्या व्रताची पूजा केली त्या सुरेखाताई वेखंडे आहेत. आपण ह्या व्रताची पूजा करताय, आज किती वर्ष झाली या व्रताची पूजा करताय?
मला आता 25-30 वर्ष झाली पूजा करते. ते
आणि म्हणजे कशा पद्धतीने याची मांडणी केलेली आहे तुम्ही?
मी आता पार्वती सह सखी आणि याचं वाळूचं लिंग स्थापन करून सखी जशी अरण्यामध्ये राहून तिने वाळूचं हे केलेले आहे, लिंग स्थापन केलेलं आहे शंकराचं आणि तिने 64 वर्ष तप केलेले आहे आणि या तपाने तिला जसं शंकर प्रसन्न झालंय तेच व्रत आता महिला सर्व करतायत. आणि हे चांगलं केळीचे खांब लावून आंब्याचं तोरण बांधून तिथे सर्व झाडांची पानं फुलं वाहून सुशोभित केलेलं असं एक केलेलं आहे त्यांनी. तसंच आम्ही पण केलेलं आहे पूजा.
पण आता ही पूजाविधी सगळ्यांना करता येते का? म्हणजे कुमारी मुली किंवा विवाहित महिला त्यांनाही करता येते का?
सगळ्या कुमारिकाही करतायत ही पूजा.
पण आपल्याला ती कशासाठी पूजा करायची आहे पण?
कुमारिकांना चांगला पती मिळावा म्हणून, महिलांचं सौभाग्य सगळं व्यवस्थित राहावं म्हणून असं.
म्हणजे कोणतीही पूजाविधी तुम्ही करू शकताय, पण पूजाविधीमध्ये शेवट हा एकच आहे की आपल्या परिवारासाठीच सगळ्या पूजाविधी केल्या जातात.
सर्व पापांपासून मुक्त होण्यासाठी.
जसं आता ही ह्या व्रताची हरतालिकेची व्रताची पूजा करताना कुमारवयीन मुलींसुद्धा करतात का का आपल्याला पुढील आयुष्यामध्ये पती आपला चांगला मिळावा, त्याचं आयुष्य चांगलं राहावं याच्यासाठी. जसं सौभाग्यवती महिलाही करतात की आपल्या पतीचं आयुष्य चांगलं सुखाने म्हणजे वाढावं आणि संसार सुखी समाधानाने राहावा याच्यासाठी या व्रताची पूजा केली जाते. तशीच इथे आज आपल्याला पाहायला मिळतात सखी पार्वतीची दोन्हींची पूजा केली जाते आणि एक वाळूचं एक पिंड तयार केलेला आहे आणि त्याची इथे पूजा केलेली आहे, ती आपल्याला इथे दिसते.
भारतीय संस्कृतीमध्ये एक महत्वाचं व्रत हे मानलं जाते कुमारिका. आणि हे जे व्रत असते जास्त कुमारिकेने करायचं असतं की तिला चांगला पती मिळावा असं तिचं एक उद्दिष्ट असतं. आणि असं काही नाही की बाबा म्हणजे सगळ्या स्त्रियांनी तो व्रत करायचं आहे, म्हणजे मरेपर्यंत हा व्रत सगळ्यांनी करायचा असतो की ह्याच्यासाठी की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपण केले असतं, म्हणजे चुकून काही जर घडलं असेल तर ते पाप विनाश होण्यासाठी आपण हे करायचं असतं, असं त्याचं एक व्रत असतं. आणि हे व्रत पार्वतीने केलं. तर पार्वतीने म्हणजे हिमालयामध्ये जाऊन आणि तिथे ती काय करत होती तर म्हणजे लहानपणापासून ती जेव्हा तिला कळायला लागलं म्हणजे तेव्हापासून ती म्हणजे गेली जंगलामध्ये आणि तिथे जाऊन ती फक्त काय खात होती तर पानं आणि कंदमुळं खाऊन तेवढ्या वर्ष ती राहिली. आणि नंतर मग तेव्हा तिला नारद मुनींनी घरी तिच्या वडिलांच्याकडे येऊन सांगितलं की बाबा, म्हणजे तिच्या वडिलांना की बाबा तुमची मुलगी हिमालयामध्ये जाऊन आणि एवढं ते सगळं व्रत करते, तर मग तुमच्या मुलीला विष्णूला द्यायचं असं ते सांगितलेलं असतं. पण पार्वतीला मात्र विष्णू ते तिला मान्य नसतं आणि वडिलांना तर मात्र विष्णूचंच हे म्हणजे विष्णूच्या इथे विष्णूला आपली मुलगी द्यावी असं त्यांचं एक हे असतं. आणि सगळं झालेलं असतं, परंतु तेव्हा नंतर मग पुन्हा पार्वती मात्र हे व्रत पुन्हा आपण म्हणतो ना जोमाने करते एकदम याच्याने, आणि मग तिला शंकर प्रसन्न होतात आणि मग शंकरांना ती वरदान करून मग पार्वतीला तिला दिले जातं. तर असं हे व्रत आहे. आणि ह्या व्रतामागे एकच उद्दिष्ट असतं की मुलींना चांगलं पती मिळावा, शंकरासारखा भोळा, असं त्याचं.
हरताळकांच्या दिवशी नारी काई ग खासी, काई ग खासी.
दिवशी नारी काई ग खासी, नारी काई ग खासी.
साखर खासी नारी मुंगी ग होसी.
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 वाकुनी घाल सडा ग राधे, वाकुनी घाल सडा, वाकुनी घाल सडा ग राधे, वाकुनी घाल सडा.
केसही कुरळे भुर भुर उडती.
केसई कुरळे भुर भुर उडती.
केसही कुरळे भुर भुर उडती.
केसई कुरळे भुर भुर उडती.
डोई भांग वाकडा ग राधे वाकुनी घाल सडा.
डोई भांग वाकडा ग राधे चालविता कसडा, वाकुनी टाक सडा ग राधे वाकुनी घाल सडा, वाकुनी घाल सडा ग राधे वाकुनी घाल सडा. जास्वंदीच्या फुलात देव गणपती दिसला ग.
भाद्रपद चतुर्थीला ना देव घराला निघाला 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 ग.
घराला निघाला ना देव उंदरावर बसला ग.
घराला निघाला ना देव उंदरावर बैसला ग.
घराला निघाला ना देव उंदरावर बसला ग.
घराला निघाला ना देव उंदरावर बैसला ग.
उंदरावर बसला देवाचा पाय सरकला ग.
उंदरावर बैसला देवाचा पाय सरकला ग.
उंदरावर बसला देवाचा पाय सरकला ग.
उंदरावर बैसला देवाचा पाय सरकला ग.
पाय सरकला ना देव धरणीला पडला ग. गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
बाजून तुम्ही. कपाळीचं कुंकू अखंड राहू दे, हेच माझ मागण रे, हेच माझ मागण देवा, हेच माझ.
कपाळाचं कुंकू अखंड राहू दे, हेच
माझ मागण रे,
हेच माझ मागण रे देवा, हेच माझ
मागण रे.
दूध दूध
हा धुना कोणाचा?
हा धुना कोणाचा?
हा धुना सासऱ्याचा.
हा धुना सासऱ्याचा.
सावकाश धू बाई सावकाश धू.
सावकाश धू बाई सावकाश धू.
हा धुना कोणाचा?
हा धुना कोणाचा?
हा धुना धीराचा.
हा धुना धीराचा.
सावकाश धू बाई सावकाश धू.
सावकाश धू बाई सावकाश धू.
धुना धू.
धुना धू बाई धुना धू.
हा धुना कोणाचा?
हा धुना कोणाचा?
हा धुना सासूचा.
हा धुना सासूचा.
सावकाश धू बाई सावकाश धू.
सावकाश धू बाई सावकाश धू.
ना धू बाई धुना धू.
धुना धू बाई धुना धू.
हा धुना कोणाचा?
हा धुना कोणाचा?
हा धुना नंदेचा.
हा धुना नंदेचा.
धुना धू बाई धुना धू.
धुना धू बाई धुना धू.
हा धुना कोणाचा?
हा धुना कोणाचा?
हा धुना पतींचा.
हा धुना
जोरात धू बाई जोरात धू. राई चंद्रा रुक्मिणी तिघी सख्या ग बहिणी.
राय रुमाबाई सखी सख्या ग बहिणी.
राई चंद्रा रुक्मिणी तिघी सख्या ग बहिणी.
राय चंद्रा रुक्मिणी सख्या ग बहिणी.
मोठी राय दिली न ती श्रीकृष्ण देवाला.
मोठी राय बाई दिली श्रीकृष्ण देवाला.
मोठी राय दिली ना बाय श्रीकृष्ण देवाला.
मोठी राय बाई दिली श्रीकृष्ण देवाला.
धाकुली चंद्रा दिली ना बाय गवळ्याचे घराला.
चंद्र दिली ना बाई गवळ्याच्या घराला.
धाकुली चंद्रा बाय न दिली गवळ्याचे घराला.
धाकुली चंद्राबाई दिली गवळ्याचे घराला.
रुक्मिणी बाय दिली ना माझ्या विठोबा देवाला.
रुक्मिणी बाई दिली ना माझ्या विठोबा देवाला.
रुक्मिणी बाय दिली ना माझ्या विठोबा देवाला.
रुक्मिणी बाई दिली ना माझ्या विठोबा देवाला.
ताई माईक.
गुलाल फेकितो गुलालाचा बार आमच्या वेण्या झाल्याला, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साकळ्या, घडवघडवे सोनारा बारीक मोती बुधवारा, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साकळ्या, घडव घडवे सोनारा, बारीक मोत्याच बिजवारा, बिजवराला खिडक्या, आम्ही बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला.
फुगडीचे प्रकार बघणार होता का? वेगवेगळ्या प्रकारच्या फुगडी असतात, तर आपल्याला इथे आता त्या पाहायला मिळणार आहेत. दोघींची फुगडी पाहूया आपण. आता दोघींची फुगडी बघूया. नाही मस्त. आता तिघींची फुगडी बघूया. चौघींची फुगडी बघूया.
मेळू मेळू एकट्या उडाला उडा, गंगेत जाऊन मिळाला मिळाला, गंगे गंगे माय ग माय ग.
शिपाई गेली बायको बायको ती टाकाला लावला नाकाला गेली बाई.
अरे माळा आहे तिकडे.
दिवा विसरल्या दिव्या भौरुल्या पोरी भौरुल्या भौरुल्या पोरी भौरुल्या भौरुल्या पोरी दिवा विसरल्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नवती परा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, रुंझुनी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.